आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मार्केटयार्ड पोलीस स्टेशनला 2 व सहकारनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यात वॉन्टेड असलेल्या सराईत गुन्हेगार शुभम ताकतोडे उर्फ डुई, राहणार सर्वे नंबर 570, आंबेडकर नगर, मार्केटयार्ड, पुणे यास मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं शिताफीनं ताब्यात घेतलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजता मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव, शंकर पवार, राजेश थोरात, अमित जाधव हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मार्केटयार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 137/2024, भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 352 व सहकारनगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात वॉन्टेड असलेला सराईत गुन्हेगार शुभम ताकतोडे उर्फ डुई हा आंबेडकर नगर येथील बैल बाजार येथे असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव, शंकर पवार, राजेश थोरात, अमित जाधव हे सदर ठिकाणी तत्काळ पोहोचले. तेव्हा आरोपी शुभम ताकतोडे उर्फ डुई हा तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना पाहताच पळू लागला. त्याक्षणी अधिकारी व अंमलदार यांनी त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीनं ताब्यात घेतले. ताब्यात घेताच त्यास त्याचे नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव शुभम ताकतोडे उर्फ डुई, राहणार सिटी सर्वे नंबर 570, आंबेडकर नगर, मार्केट यार्ड, पुणे असे सांगितले. त्यानंतर त्यास पुणे पोलीस स्टेशन इथं आणून सदर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव, शंकर पवार, राजेश थोरात, अमित जाधव यांनी केली आहे.